मी छत्रपती संभाजीनगर मधून रमेश पाटील बोलते सामाजिक कार्यकर्ता तुम्हाला विनंती काय बोलू बिलू नका मला भाऊ ऐक ना भाऊ ऐका ना भाऊ प्लीज तुम्ही काय तरी मला भाऊ नाही भाऊ ऐका ना भाऊ शब्द ऐका ना भाऊ नका तुम्ही नाही नाही बिलकुल तुम्ही जे काम करताय मला नाही ना भाऊ तुम्ही जे काम करताय ना ना तुम्ही बोलता बोलता माझे नाही तुम्ही जे काम केलं करताय ना भाऊ ते यांनी चंद्रकांत पाटलांनी केलं पाहिजे एवढं मला कळतं विनंती मला भाऊ भाऊ विषय असा आहे बरं का विषय असा आहे की बघा ठीक आहे बघा आज तुमची जात मला माहित नाही माझी जात माहित नाही चंद्रकांत पाटील स्वतः जैन धर्मी असून स्वतःच्या मंदिराला वाचू शकत नाही तो व्यक्ती काय पुण्याला वाचतो मला सांगा बरं हॅलो नाही तुमची मला भेटी वाटते म्हणून मी काय तुम्हाला रिप्लाय देत नाही भाऊ शंभर टक्के अरे यार भाऊ ऐका ना मी म्हणत होता बाबाचा मला का अजून फोन येत नाही काय येत नाही पण आलाच अरे बाबा भाऊ अरे भाऊ ऐका तुम्ही जे करता काम त्याच्याबद्दल अभिनंदन बरं का तुमचं थँक्यू आणि ऐका माझे मोहळ पण दुश्मनी कोणीच नाही पण हे काम यांनी चंद्रकांत दादानी करायला पाहिजे एवढं मला माहिती बरं बरं जो व्यक्ती स्वतःच्या जातीसाठी लढू शकतो तो महाराष्ट्राच्या काय करलो डायरेक्ट जातीसाठी लढत समाजसाठी लढत तुम्ही पुणेकर म्हणून हो आणि भेटाव आता काय एक सांगू तुम्हाला तुमच्या मध्ये माझा फार जीव आय लव यू भाऊ म्हणून मोठे थँक्यू थँक्यू तुमचा नंबर आहे का फीड करू का भाऊ मी अरे भाऊ फीड करत होते काय बोलू ना नका फोन अरे भाऊ बघा चुकीचं केलं तर बोलू चुकीचं करत नाही मी मी पहिलं ठरलं दिवसापासून ठरलं बाबाचा फोन आला तर आपलं त्याची माफी अरे नाही नाही किती घाबरतो तुम्हाला मी नाही नाही घाबरायचा विषयच नाही दादा बघा तुमचं तुन ते कर्तव्य चांगलं आहे बरं का मला माहित नाही घोटाळा झालाय असं नाही पण काम कोणाचं त्या प्रकारे बघा यांचं काम आहे ना चंद्रकांत पाटला तिथून इथून आले इथून आता इथं सपोर्ट कोणत्याही पालकमंत्र्याचं शिवाय हे काम करू शकत नाही कोणत्या गोष्टी मी तुमच्या सारखी फिल्म बघतो असतो हा बाबा माझ्या अंगावर कधी येईल असतो फोन पण मला समजून घ्या आणि टाकू नका एवढं टाकलं इतके शंभर टक्के आहे का तेच म्हणतो मला फक्त परतिक्रिया की चंद्रकांत पाटलाचं काम आहे का नाही करायचं नाही तुम्ही आपण मी बाबा तुम्ही छोटा माणूस आहे भाऊ काय बोललो मी माझ्याकडे काहीच नाही मी पण छोटा आहे पण माझे काय म्हणणे हे काम चंद्रकांत पाटल बरं विषय आहे भाऊ का नाही शेवरी म्हणून आहे बरं संभाजीनगरचे त्यांचं असं म्हणणं आहे की अगर मोर साहेबांना जागा लागत असेल तर संभाजीनगर मध्ये देऊ फक्त तेवढं मंदिर सोडून घ्यायचं म्हणणं त्यांचं ते देत आहे बरं जैन जैन लोक श्रीमंत आहे आमचे संभाजीनगरचे ते मोर साहेबांनी तर जागा दिली पाहिजे चाळीस पन्नास एकर काय लागत असेल तर ते त्यांना म्हणजे याच्यावर लोन काढून घ्या फक्त ते पुण्याचं तेवढं मंदिर वगैरे हो जागेत सोडून घ्या शंभर टक्के शंभर टक्के ओके आणि तुमचं काम एकदम प्रचंड आहे फोन यायची अपेक्षा होती परमिशन तुमचा फोन आला ठीक आहे फक्त मला कुठं घेऊ नका म्हणून मोठा मोठा भाऊ म्हणून आयलो म्हणून तुम्हाला मी ते या ओके ओके